हैदराबादी दम बिर्याणी आता आपल्या कोपरगावात.
खऱ्या हैदराबादी चवीचा अनुभव घ्या. बासमती तांदूळ, खास मसाले आणि पारंपरिक दम तंत्रात तयार केलेली बिर्याणी.
पुलाव, दालचा, कोरमा ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल.
फॅमिली पार्टी, वीकेंड स्पेशल किंवा इतर समारंभ, प्रत्येक प्रसंगासाठी perfect choice.
Hotel Bismillah and caterers.
Order करण्यासाठी संपर्क करा 9637767886 किंवा 8080949031.
स्वाद असा की कायम आठवणीत राहील.
Kopargaon ते श्रीरामपूर जाणाऱ्या रस्त्यावरती समृद्धी महामार्गाच्या अंडरपास खालची दृश्य आपण पाहतोय की काल झालेल्या मुसळधार पावसामुळे या ठिकाणी या अंडरपासमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि पाणी इतक्या मोठ्या प्रमाणात साचलेलं आहे की या अंडरपासने आता तळ्याचं स्वरूप धारण केलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की कशा पद्धतीने दुचाकी स्वार असतील, चार चाकी स्वार असतील, यांना जा ये करताना मोठ्या अडचणींना तोंड द्यावं लागत आहे. आणि जे महिला भगिनी आहे त्यासुद्धा आता दिवाळीचा काळ आहे, घराच्या बाहेर पडलेले आहे, नातेवाईकांना भेटायला असेल किंवा पर्यटनासाठी या ठिकाणी त्या महिला जात आहे आणि अशा पद्धतीने दुचाकीवरून उतरून यांना ही कसरत करावी लागत आहे बॅग घेऊन. ते पण आपण यांच्याशी दोन शब्द चर्चा करूया. ताई, कुठून कुठे चाललाय तुम्ही?
श्रीरामपूरवरून.
कुठं चाललंय?
कोपरगाव.
कोपरगावला. का तुम्ही पायी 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 का निघाले?
इथं पाणी साचलेलं आहे ना.
पाणी साचलेलं आहे.
गाडी घालता येत नाही.
मोटरसायकलवरती बॅग घेऊन तुम्ही पायी पायी जाणे तुमच्यावर वेळ आली.
हो.
काय झालं पाहिजे इथं?
चांगला रस्ता झाला पाहिजे.
चांगला रस्ता झाला पाहिजे. नक्कीच आपण या ठिकाणी नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय की कशा पद्धतीने नागरिक आपली प्रतिक्रिया व्यक्त करत आहे. आणि सध्या पाण्यामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणची हे दृश्य पाहतोय. जे वाहन चालक आहे त्यांचे आपण दोन दोन शब्द घेण्याचा प्रयत्न करू, त्यांची काय प्रतिक्रिया आहे. दादा, कुठून कुठे चालले तुम्ही?
कोपरगावला चाललोय.
कोपरगावला चालले.
हा, श्रीरामपूरवर.
काय परिस्थिती आहे रस्त्याची?
आता रस्त्यात सगळीकडे असं पाणी आहे सध्या. मोदीजींचं ऐकतोय.
नक्कीच या ठिकाणी जर आपण बघितलं तर सगळीकडे जर आहे तर या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. दादा, कुठे निघाले?
आम्ही कोपरगावला.
काय परिस्थिती आहे रस्त्याची?
काय सगळेच खड्डेच खड्डे.
काय झालं पाहिजे?
रस्ता व्हायला पाहिजे ना.
अच्छा, आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय कशा पद्धतीने त्यांना त्रास सहन करावा लागतोय. काय परिस्थिती आहे सध्या रस्त्याची?
रस्त्याची अत्यंत वाईट परिस्थिती आहे.
कुठं निघाले?
आम्ही कोपरगावला चाललोय आता.
कोपरगावला चालले.
हा.
काय नातेवाईकांकडे?
हो, आता दिवाळी निमित्त नातेवाईकाकडे जातोय, बहिणीला सोडवायला चाललो, पण रस्त्याची अशी दयनीय अवस्था झाली आता.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय अत्यंत तीव्र भावना जी आहे तर नाराजी व्यक्त केली जात आहे. दादा, कुठे निघाले?
आम्ही वैजापूर.
काय परिस्थिती रस्त्याची?
बिकट आहे एकदम.
रोड टॅक्स भरता तुम्ही?
मग.
सुविधा मिळायला पाहिजे.
मग नक्कीच मॅडम.
काय मागणी करणार? रस्त्याचं काम झालं पाहिजे.
रस्त्याच काम झालं पाहिजे.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं तर रस्त्याचं काम झालं पाहिजे अशीच प्रतिक्रिया या ठिकाणी जे सर्वसामान्य वाहन चालक आहे, नागरिक आहे ते आपल्याला देताना दिसत आहे. आणि विशेष म्हणजे काही स्थानिक नागरिक या ठिकाणी ग्रामस्थ जमलेले आहे. आपण ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी त्यांनी एक ड्रम लावलेला आहे, दगड लावलेला आहे. नेमकं काय त्यांनी केलेलं आहे या ठिकाणी, का बरं त्यांनी दगड रस्त्यावरती ठेवलेलं आहे ते तरी आपण जाणून घेऊया. दादा, हे काय लावलं तुम्ही?
आम्ही गाडी इथे खड्डा फार असल्यामुळे गाड्या डायरेक्ट टिकत होत्या आणि महिला पडत होत्या.
पुरुष पण एकदम पडायचे खड्ड्यामध्ये आदळून गाडी. खूप रोडनी पाणी आहे, पूर्ण खड्डे आहे दोन्ही साईडला, समृद्धीच्या दोन्ही साईडला फार मोठे खड्डे आहे.
मी कॅमेरामॅनला सांगेल की ही दृश्य दाखवावी की किती मोठा खड्डा या ठिकाणी आहे असा अंदाज येऊ शकतो. कशा पद्धतीने पाण्यामध्ये आम्ही सध्या उभे आहोत आणि मोठ्या प्रमाणात नागरिकांचे हाल होत आहे, वाहन चालकांचे हाल होत आहे. जे छोटी वाहने आहेत ती खाली टेकून नुकसान होत आहे, छोटे मोठे अपघात या ठिकाणी घडत आहे. दिवाळीचा काळ आहे, लोक नातेवाईकांकडे निघाले, काही लोक पर्यटनाला निघाले आणि अशा परिस्थितीमध्ये काय अवस्था या रस्त्याची झालेली आहे. एक दुचाकी स्वार या ठिकाणचे आहे. ओ दादा, कुठे निघाले तुम्ही? श्रीरामपूरला. कुठे राहिला?
राहायला इथं आहे कोकमठाण.
काय परिस्थिती पाहता रस्त्याची?
रस्ते बरेचसे बेकार झाले एकदम.
काय झालं पाहिजे?
रस्त्यात काम झालं पाहिजे.
असं किती दिवसांपासून तुमचं पाठपुरावा वगैरे कोणाकडे तक्रारी केलं का?
बरंच जर तकलीफ केला त्यांना तक्रारी, पण त्यांनी काय लक्ष देऊन राहिले, ते तेवढं सहकार्य करावं त्यांनी आम्हाला.
नक्कीच अनेक वेळा तक्रारी केलेल्या आहे शासनाकडे, परंतु कोणी लक्ष द्यायला तयार नाहीये. त्यामुळे आता तरी ही सर्व परिस्थिती पाहता लवकरात लवकर खड्डे बुजून रस्त्याची दुरुस्ती होणार का हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन अनिलसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.